सामान तर ठेवता धन्य भाऊ, सामान सामान धन्य भाऊ, सामान ठेवता, धन्य भाऊ, सामान ठेवता. एक काम करा, मला आतमध्ये राहू द्या. चला बरं. अरे मग थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, तुम्ही बोलताय ना, मला सामान ठेवू द्या.
नमस्कार, मी सिराज रईस खान. मी गेल्या 12 वर्षापासून इथं टायरचा व्यवसाय करत आहे. हे दुकान आहे माझं.
बर
हे या दुकानावर माझं टायरचा दुकानाचा बोर्ड होता. हे कालच बोर्ड ह्यांनी मनसेचा हे बोर्ड लावलं आहे आणि माझा अख्खा सामान उचलून घेऊन गेले. हे संदीप पोटफोडे म्हणून त्यांचं नाव आहे. ते स्वतःला मालक दाखवत होते, पण ते इथलं मला माहीत पडलं आता माझा वाद चालू आहे म्हणून की इथले ते मालक नाही आहे.
बर
ते आमच्यासोबत 12-13 वर्षापासून ते फसवून आम्हाला खोटं बोलून ते आमच्याकडनं भाडं घेत आहे, पण ते मालक नाही. ही जागा आहे ट्रस्टची, मुंबईचा एक ट्रस्ट आहे, त्यांची प्रॉपर्टी आहे ही.
ॲग्रीमेंट कोणाच्या नावावर आहे?
ॲग्रीमेंट संदीप पोटफोडेंनी माझ्यासोबत केलं आहे आणि ते मालक म्हणून ते ॲग्रीमेंटमध्ये दाखवलं आहे. आणि मला नोटीस जे खाली करायचं पाठवलं त्याच्यात पण मालक म्हणून त्यांनी मला असं दाखवलं आहे की मालक आहे मी आणि आमच्यासोबत दमदाटी करतात आहे.
नाही, नोटिसीचं उत्तर तुम्ही काय दिलंय का परत?
नोटीसचा उत्तर आम्ही ॲडव्होकेटद्वारे आम्ही उत्तर दिलं आहे त्यांना, तरीही त्यांनी काल हे दुकान खोलून लॉक
घटना कधी गेली? काल घडली का परवा घडली?
काल दुपारी सर लॉक तोडून त्यांनी अख्खा माल घेऊन गेले. आम्हाला ना सांगता 10-12 जण आले, आमच्या दुकानात अख्खा माल घेऊन गेले. कुठं ठेवलं ते आम्हाला माहीत नाही सर. आणि आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार जातोय तर ते पोलीसही आज उद्या आज उद्या करत आहे.
तक्रार नोंदवली का पोलीस स्टेशनमध्ये?
तक्रार नोंदवली, ते बोलतात ते आले की मग त्यांच्यावर केस टाकू, पण ते अजून आले नाही म्हणून त्यांनी काही कारवाई केली नाही. आम्हाला फक्त आश्वासन देतात ते आणि ते नाही येते म्हणून त्यांच्यावर कारवाईही करत नाही आहेत पोलीस.
बर, तुम्ही इथं दुकानात तुम्ही पण असता का? मग काय घडलं होतं तुमच्याबरोबर नेमकं?
तर मी दुकान चालू होता माझा, मी दुकानात बसलो होतो. ते आले आणि ते दोन जण आले, मला दुकानातनं बाहेर काढला. माझा पोरगा पण होता कामगार, त्याला आम्हा दोघांना बाहेर काढला आणि अर्धात जास्त सामान माझा बाहेर असतो, ते सामान बाहेरच होता. त्यांनी बाहेर काढलं आणि मला बोलले दुकान बिकान खोलायचं नाही. मी लॉक बिक मारलं आणि गेलो परवाच्या दिवशी. मग ते काल आले आणि सगळं सामान बिमान काढलं बाहेर, ते घेऊन गेले आणि आम्ही नव्हतो इथं, नव्हते इथं.
तुम्ही नव्हते आणि त्यांनी बाहेर म्हणजे सामान घेऊन गेला, सामान घेऊन गेला असं तुमचं म्हणणं आहे.
मला मित्राचा फोन आला मला.
आता तुमची महत्त्वाची मेन मागणी काय आहे?
मेन मागणी साहेब हीच आहे की आम्हाला न्याय मिळावं, कारण की ह्याच्यावरच आमचं अख्खं घर चालतं. हेच आमचं एक बिझनेस आहे ज्याच्यावर आम्ही आमचे पोरं बाळं सगळं सांभाळतो. दुसरं आमच्याकडे काही बिझनेस नाही आहे. जर ह्यांना जर दुकान खाली करून पाहिजे होता तर यांनी 5 महिन्या अगोदर ते ॲग्रीमेंट केलं, ते ॲग्रीमेंट नव्हतं केलं पाहिजे. ते ॲग्रीमेंटच्या बेसवर मी 12-15 लाखाचा लोन काढून माल भरलं आहे. अजून लोकांना मला पैसे देणे, मालवाल्यांना, मशिनरीवाल्यांना, ते मी कुठनं देणार साहेब? माझं मरण होईल साहेब. माझे लहान लहान मुलं आहेत साहेब, आई वडील वयस्कर आहे, मी कसं काय करणार?
तुमची आता पोलीस प्रशासनाकडून मागणी काय नेमकी?
माझी मागणी हेच आहे, मला न्याय मिळावा, माझं दुकान परत चालू व्हावं, हे माझी मागणी आहे साहेब. माझं दुकान चालू पाहिजे आणि ते मला दमदाटी करत आहे, मारहाण करायचा पण त्यांनी प्रयत्न केला साहेब.
म्हणजे एकंदरीत आपण संपूर्ण जर प्रकार पाहिला, हा संदीप पोटफोडे जो माणूस आहे, इथल्या ट्रस्टची जागा आहे, त्याच्यावर विश्वस्त म्हणून तो ॲग्रीमेंट करतो आणि भाडं घेतो आणि गेल्या 5 वर्षामध्ये 5 वर्षाचं जे ॲग्रीमेंट झालं होतं आणि 6 महिनेच झालेले आहेत ॲग्रीमेंट होऊन आणि त्यांनी दुकान खाली करा किंवा जबरदस्ती करून त्यांचं दुकान खाली करून घेणं किंवा त्यांच्या दुकानातून सगळं सामान गायब करणं इथपर्यंत हा प्रकार झालेला आहे, असं ॲक्च्युअल ह्यात म्हणजे फिर्यादींचं म्हणणं आहे. आणि जर असं जर चालत असेल महाराष्ट्रामध्ये तर तरुण पिढी काय करावा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी Times of Pune bureau chief Sneha Kulkarni, camera person यांच्यासह 5KM. धन्यवाद.